अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shreeswamisamartha. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. म्हणजे श्रावण महिना सुरू आहे, सोबतच विविध प्रकारचे व्रत, वैकल्य, सणवार सुद्धा येत असतात. पण आपणास माहिती असेल किंवा नसेल की आपणास प्रत्येक वर्षी श्रावणामध्ये एक व्रत येतं जे अत्यंत प्रभावी आहे, सर्व आर्थिक संकटातून बाहेर काढणारं, सुख समृद्धी वैभव ऐश्वर आपल्याला प्राप्त करून देणारं, सोबतच उत्तम आरोग्य म्हणजेच रोगमुक्त करून देणारं असं हे आपलं एक व्रत आलेलं असतं, ते म्हणजे श्रावणामध्ये. तर श्रावणामधलं ते व्रत म्हणजेच कोणतं, तर वरदलक्ष्मी व्रत. वरदलक्ष्मी व्रत या नावामध्ये सर्व आहे. वर प्राप्त करून देणारी, वर देणारी लक्ष्मी माता आहे, जी अष्टलक्ष्मीपैकी एक माता मानली जाते, देवी मानली जाते, वरदलक्ष्मी देवी. तर ह्या देवीचं जे व्रत आहे ते एक दिवसापुरतंच आपल्याला करायचं असतं श्रावणामध्ये. ते प्रत्येक वर्षी येतं, खूप स्त्रिया त्या करत सुद्धा असतील, काही जणांना माहिती असेल किंवा काही जणांना माहिती नसेल. पण यंदा ज्यांना कोणाला हे वरदलक्ष्मी व्रत करायचं आहे त्यांनी ते केव्हा करायचं आहे, कधी ते व्रत आलेलं आहे, सोबतच आपल्याला या दिवशी म्हणजे एक दिवसापुरतं ते उपवास असेल, पूजा मांडणी असेल, नैवेद्य असेल, सेवा असेल, कशा प्रकारे करायचे आहे संपूर्ण गोष्टी, याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला साध्या सोप्या शब्दात सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, येत्या आठ ऑगस्टला शुक्रवारी आपणास माहिती असेल की नारळी पौर्णिमेच्या म्हणजे रक्षाबंधनच्या अगोदर जो शुक्रवार येतो त्या शुक्रवारी वरदलक्ष्मी व्रत हे येत असतं आणि शुक्रवारीच येत असतं. तर यंदा येत्या आठ ऑगस्टला म्हणजे आता जो काही शुक्रवार येईल त्या दिवशी नारळी पौर्णिमा देखील आहे आणि वरदलक्ष्मी व्रत सुद्धा आलेलं आहे. अत्यंत छान असा योग जुळून आलेला आहे. म्हणून तुम्हाला सांगते आहे की वरदलक्ष्मी व्रत हे जे आहे, ज्यांनी कोणी आतापर्यंत केलं नसेल त्यांनी नक्कीच हे एक दिवसाचं व्रत करा. नक्कीच सब आपल्याला म्हणजे प्रत्येक शुक्रवारी करायचं नसतं, तर ज्या दिवशी वरदलक्ष्मी व्रत येतं त्या दिवशीच आपला उपवास करून पूजा विधी सर्व काही त्या दिवशीच म्हणजे पूजा मांडणी, संकल्प त्या दिवशीच आपल्याला उद्यापन देखील संध्याकाळी करायचं असतं. म्हणजे एक दिवसापुरतंच व्रत असतं. तर हे व्रत जे आहे तर अत्यंत प्रभावी आहे, कारण की आपल्या स्कंद पुराणात सुद्धा सांगितलेलं आहे की ज्यांना कोणाला आर्थिक अडचण आहे, ज्यांना कोणाला म्हणजे घरामध्ये रोगराई आहे घरामध्ये, ज्यांचं म्हणजे म्हणतात ना आजार पण संपत नाही आहे, नोकरीमध्ये किंवा व्यवसायामध्ये उद्योगधंद्यामध्ये प्रगती व्हावी असं वाटत आहे, घरामध्ये जर काही म्हणतात ना किंवा पैसा अडका नांदावा, घरामध्ये लक्ष्मीचा वास असावा, अखंड असावा, यासाठी हे जे व्रत आहे ते अत्यंत प्रभावशाली मानलं गेलेलं आहे. स्कंद पुराणात सुद्धा सांगितलेलं आहे. रोगमुक्त करणारं, सुख समृद्धी ऐश्वर वैभव प्राप्त करून देणारं हे व्रत एक दिवसाचं खूप जास्त प्रभावी मानलं गेलेलं आहे. तर हे जे वरदलक्ष्मी व्रत आहे तर आपणास शुक्रवारी आठ ऑगस्टला करायचं आहे. आता एक सांगू इच्छिते सुरुवातीलाच, ज्यांचा मासिक धर्म चालू असेल आणि जर समजा वर येत्या शुक्रवारी आठ ऑगस्टला ज्या दिवशी व्रत आहे त्या दिवशी जर तुमचा चौथा दिवस असेल तर तुम्हाला हे व्रत करता येणार नाही. फक्त नामस्मरण करा, उपवास करा, उपवास तुम्ही करू शकता, फक्त तुम्हाला पूजा विधी सेवा कुठल्याही गोष्टी करता येणार नाही. तुम्ही पाचव्या म्हणतात ना की बा जोपर्यंत आपला फ्लो चालू आहे, आपलं <coughs> जातो आहे तोपर्यंत कुठल्याही सेवा अर्चा करायच्या नसतात, फक्त नामस्मरण करायचं असतं. ज्यावेळेस आपल्याला पूर्ण त्रास आपला हा बंद होतो, मासिक धर्मातला पूर्णपणे फ्लो बंद होतो, त्यावेळेसच आपल्याला शुचिर्भूत होऊन डोक्यावर स्नान करूनच आपण देवपूजेला सगळं काही गोष्टीला सुरुवात करू शकतो. म्हणून सांगते की ज्यांना खरं सांगते चौथ्या पाचव्या दिवशी कुठलाच त्रास होत नसेल त्यांनीच हे व्रत त्या दिवशी तुम्ही व्रत करू शकता, पूजा मांडणी करू शकता. पण मी सांगेल की बा चौथ्या दिवस तर करू नका, पाचवा सहावा दिवस तर तुम्ही करू शकता. जर काही त्रास होत नसेल तर हे व्रत तुम्ही उपवास धरून सगळं काही पूजा विधी सगळ्या काही गोष्टी करू शकता. आता दुसरी गोष्ट म्हणजे आता हे जे व्रत आहे ते वैभव लक्ष्मीचं व्रत खूप जणांचं चालू असेल बघा. ज्या महिला आहेत त्यांचं वैभव लक्ष्मीचं व्रत देखील त्यांचं चालू असेल शुक्रवारचं. तर ज्यांचं वैभव लक्ष्मीचं व्रत आहे त्यांनी हे वरदलक्ष्मी व्रत करू शकत नाही, कारण की दोन्हीपैकी एका व्रताचंच आपल्याला फळ मिळत असतं. त्यामुळे तुमचं जर वैभव लक्ष्मीचे व्रत चालू असेल कंटिन्यू, ह्या शुक्रवारी पण तुमचं असेल व्रत, उपवास असेल तर नक्कीच तुम्ही तेच धरावं आणि तेच व्रत करावं. वरदलक्ष्मी व्रत तुम्हाला करता येणार नाही, दोन्हीही वेगवेगळ्या तुम्हाला गोष्टी आहेत. आणि ज्यांना कोणाला वैभव लक्ष्मी व्रताची सुरुवात करायची असेल प्रत्येक शुक्रवारी जेवढे तुम्हाला यथाशक्ती जमतील तेवढे करायचे असतील तर तुम्ही येत्या वरदलक्ष्मी व्रतापासून या व्रतांना सुरुवात करू शकता. म्हणजे प्रत्येक शुक्रवारी आता वरदलक्ष्मी व्रत तुम्ही जर केलं तर त्याच्या पुढच्या शुक्रवारी तुम्ही वैभव लक्ष्मीच्या व्रताला म्हणजेच त्या दिवसापासून सुरुवात करू शकता. आणि कंटिन्यू तुम्हाला विषम संख्येमध्ये जेवढे करायचे तेवढे तुम्ही वैभव लक्ष्मीचे शुक्रवार जे व्रत आहे ते करू शकता. ह्या दोन गोष्टी तुमच्या क्लिअर झाल्या असतील. आता सगळ्यात महत्त्वाचं वरदलक्ष्मी व्रत, तर तुम्हाला सांगितलं मी सुरुवातीला की वर देणारी आपल्याला जी म्हणजे म्हणतात ना ज्या अष्टलक्ष्मी आहे माता त्यांच्यापैकी एक देवी आहे वरदलक्ष्मी देवी. तर ही आपल्याला वर प्राप्त करून देणारी असते, अत्यंत प्रभावी आहे, खूप जणांना याची अनुभूती आलेली आहे. म्हणून तुम्हाला सांगते की नक्कीच एक दिवसाचंच व्रत आहे, नक्कीच करून बघा, खूप छान त्याचे अनुभव येतात आणि खूप लोकांना आलेले सुद्धा आहे. आता आपण सुरुवातीला पाहूया की आपल्याला या दिवशी पूजा विधी कशा प्रकारे करायची आहे. आता वैभव लक्ष्मी व्रताला आपण जशी पूजा मांडणी करतो पोथीमध्ये दिली त्याप्रमाणे ही पूजा मांडणी करायची नसते, थोडी वेगळी असते पद्धत याची. आणि अजून एक गोष्ट, यामध्ये आपल्याला कथा सुद्धा ऐकायची असते. तर वरदलक्ष्मी व्रताची पोथी जर तुम्हाला कुठे भेटली तर ठीक आहे, पण ती रेअरली भेटत नाही. पण आता जर भेटत असेल कुठल्या धार्मिक दुकानात पुस्तकात तर नक्कीच आणून घ्या आजच, आणि ती तुम्हाला त्या दिवशी लागणार आहे कथा वाचण्यासाठी, आरती करण्यासाठी. ज्यांना नाही भेटली त्यांनी गुगलवरून तुम्ही कथा घेऊ शकता किंवा यूट्यूबवरून घेऊ शकता, पी डी एफ काढून घ्या, आरती वगैरे सगळ्या गोष्टी, आणि त्या दिवशी तुम्ही त्या वाचायच्या आहेत. पूजा मांडणी सगळं काही झाल्यावरती शेवटी नैवेद्य दाखवल्यानंतर. आणि सोबतच या दिवशी महालक्ष्मीची सुद्धा तुम्ही आरती करायची असते. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, आपल्याला अभ्यंग स्नान करता आलं स्त्रियांना तर नक्कीच करा. अजून एक गोष्ट सांगेल इथे मी, हे जे व्रत आहे ते प्रत्येकाला करता येतं. विधवा स्त्रिया आहेत आम्ही करू का, किंवा कुमारिका आहे आम्ही करू का, सगळ्या जणांना, पुरुष महिला कुमारिका स्त्रिया सौभाग्यवती सगळ्यांना हे व्रत करता येतं. पण मी सांगेल की ज्या सौभाग्यवती स्त्रिया आहेत त्यांनी तर नक्कीच करावं, कारण की अखंड सौभाग्य सुद्धा प्राप्त होतं या व्रताने. म्हणून तुम्हाला सांगते की सगळेजण हे व्रत करू शकतात, <clears throat> कारण की एक दिवसाचंच हे व्रत आहे.
आता सकाळी लवकर उठावं, शुचिर्भूत व्हावं आणि झाल्यानंतर खरंच सांगेल तुम्हाला आपलं जे काही घर आहे ते पूर्ण स्वच्छ करावं. या दिवशी हळद, गोमूत्र आणि मीठ आणि पूर्ण लादी स्वच्छ करावी, प्रवेशद्वार स्वच्छ करावा, आपला उंबरा जो आहे तो पण त्याने पाण्याने स्वच्छ करावा आणि सोबतच आपल्याला उंबऱ्यावरती हळदीचं लेपन या दिवशी करायचं आहे. माता महालक्ष्मीचं या दिवशी आपल्या घरामध्ये आगमन होत असतं वरदलक्ष्मीच्या रूपाने. तर नक्कीच आपल्याला उंबऱ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे, रांगोळी काढायची आहे, उंबऱ्याची आपल्याला पूजा करायची आहे, प्रवेशद्वाराची स्व-, आपल्याला पूजा अर्चा करायची आहे. स्वस्तिक तुम्हाला त्या दिवशी काढता आलं हळद कुंकाने, ते जुनं पुसून द्यायचं, नवीन काढायचं आहे. नक्कीच स्वच्छ फुलं, फुलं वगैरे अर्पण करून धूप दीप दाखवून आपला आपल्या उंबऱ्याची आणि प्रवेशद्वाराची स्वच्छता करायची आहे. आणि हो, कुठलीही या दिवशी काळजी घ्या की प्रवेशद्वाराजवळ कुठल्याही प्रकारची अडगळ, कचरा, घाण नसेल याची नक्कीच काळजी घ्या. चपला असेल तर त्या स्टँडवरती ठेवा, व्यवस्थित ठेवा, कारण की आपणास माहिती आहे की माता लक्ष्मी असेल ती कुठून प्रवेश करते घरामध्ये, तर आपल्या प्रवेशद्वारातूनच करत असते. त्यामुळे आपलं प्रवेशद्वार हे पूर्ण स्वच्छ ठेवा, त्या दिवशीच नाही रोजच स्वच्छ ठेवा, कारण की आपल्याला सांगितलं आहे की बा दिवसभरामध्ये सहा ते सात वेळेस आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करत असते. त्यामुळे असं नाही की एखादा सणवार आहे त्या दिवशी आपण स्वच्छ करायचं, असं नाही. रोज आपलं प्रवेशद्वार हे स्वच्छ दिसायला पाहिजे. म्हणजे म्हणतात ना की बा दारावरून, अ, घरामध्ये काय, अ, असेल गत हे लगेच कळत असतं. त्याच्यामुळेच तुम्हाला सांगते की आपलं प्रवेशद्वार स्वच्छ ठेवा, स-, आजूबाजूचे जे काही वस्तू आहेत त्या आपण व्यवस्थित लावून ठेवा. चप्पल स्टँड असेल, सगळ्या काही जाळे जमटे ते काढून टाका. आणि तोरण वगैरे जे आपण लावतो ते क-, खूप जण वर्षे वर्ष सुद्धा ते धुत नाहीत, काढत सुद्धा नाही, धूळ माखलेलं असतं अक्षरशः ते. एखाद्या फक्त दिवाळीलाच काय ते दसऱ्याला काय ते स्वच्छ करत असतील बस. पण मी सांगेल की बा ते काढा, वेळोवेळी काढत जा, पंधरा पंधरा वीस वीस दिवसांनी, आणि स्वच्छ करून परत लावत जा. यानेच आपल्याला म्हणतात ना की बा कुठल्याही गॅलरीतून कुठल्याही खिडकीतून माता लक्ष्मी प्रवेश करत नाही, तर आपलं प्र-, प्रवेशद्वार जो आहे तिथूनच ती आपल्या घरामध्ये येत असते. म्हणून आपलं घर स्वच्छ ठेवा, प्रवेशद्वार स्वच्छ ठेवा आणि जिथे स्वच्छता नांदते तिथेच माता लक्ष्मी ही वास करत असते, हे पण लक्षात ठेवा. म्हणून घर सुद्धा स्वच्छ ठेवायला पाहिजे, नाही तर नुसतंच उपवास केला, पूजा मांडणी केली, यालाच, याला तर महत्त्व आहेच, पण तेवढं करून पण जमत नाही. आपलं जे आजूबाजूचं वातावरण आहे, घरातलं जे काही स्वच्छता पाहिजे, स्वच्छता जर असेल तर अजून जास्त प्रसन्न वाटतं, अजून पॉझिटिव्ह वाटतं आणि तेवढं ते व्रत जास्त प्रभावी पण ठरतं. तर ह्या गोष्टी करायच्या आहेत. सोबतच शुक्रवार आहे, अन्नपूर्णा मातेचा दिवस असतो, त्यामुळे गॅस शेगडीची पूजा करायला विसरू नका. या दिवशी अन्नपूर्णा मातेची सुद्धा आपल्याला पूजा अर्चा करायची आहे. आता ह्या सगळ्या काही गोष्टी केल्यानंतर आपल्याला माहिती असेल की देवपूजा करून घ्यायची. देवपूजा केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही सुरुवातीला संकल्प सोडून घ्या की या दिवशी मी एक, तुम्हाला संकल्प माहिती कसा करायचा आहे, फक्त संकल्प, अ, करताना, अ, जे तुम्ही व्रत करता त्या व्रताचं नाव सांगायचं, म्हणजे सुरुवातीला तुमचं नाव सांगायचं, गोत्र सांगायचं, तुमच्या तुम्ही जे काही आज दिवसभरामध्ये जे व्रत करणार आहे ते व्रताचं नाव सांगायचं, उपवास क-, करणार आहे, अ, पूजा मांडणी करणार आहे, सोबतच तुमची जी काही अडचण असेल, आर्थिक अडचण असेल, नोकरीविषयक असेल किंवा घरामध्ये काही, अ, रोगराईबद्दल असेल किंवा कुठलीही अडचण असेल ती तिथे तुम्हाला सांगायची आहे माता व-, देवीला.
महालक्ष्मीला किंवा वरदलक्ष्मी मातेला सांगायची आहे. आणि या निमित्त मी हे एक दिवसाचं व्रत करत आहे आणि संध्याकाळी उद्यापन देखील करणार आहे. तर हे व्रत माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पाडून घ्या आणि माझी इच्छा पूर्ण होऊ द्या अशी तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे आणि तुम्हाला ते पाणी तांबा सोडायचा. हा झाला संकल्प. तो झाल्यानंतर आता देव्हाऱ्याच्या बाजूला जर जागा असेल तर तिथे तुम्ही पूजा मांडणी करू शकता किंवा समोर जरी केली तरी सुद्धा चालेल. पण आपल्याला काय करायचं तर यासाठी तुम्हाला काय लागेल, माता महालक्ष्मीची मूर्ती असेल तर चालेल, ठीक आहे, फोटो असेल तर ते सुद्धा चालेल, किंवा नसेल दोन्ही गोष्टी तर तुम्ही तुमच्याकडे वैभव लक्ष्मी मातेचा फोटो असेल तर नक्की सुद्धा ते सुद्धा तुमच्याकडे चालेल, ते तुम्ही त्या पूजेमध्ये मांडू शकता. आता काय करायचं, जिथे तुम्ही पूजा मांडणी करणार आहात ती जागा स्वच्छ करायची, तिथे स्वस्तिक काढायचं, रांगोळीने हळद कुंकू टाकायचं, त्याच्यावरती पाट चौरंग ठेवायचा आहे, पाटावर तुम्हाला लाल वस्त्र अंथरायचं आहे. वैभव लक्ष्मी मातेचा फोटो असेल, माता महालक्ष्मीचा असेल किंवा अष्टलक्ष्मी मातेचा फोटो असेल किंवा माता महालक्ष्मीची मूर्ती असेल तर नक्कीच तुम्हाला काय करायचं, सुरुवातीला फोटो सांगते अगोदर फोटो स्वच्छ करून घ्यायचा आणि श्री सुक्तम पठण करून तुम्हाला माता महालक्ष्मीला हळद कुंकू आणि अत्तर लावायचं आहे, ते तुम्हाला करायचं आहे. आणि ज्यांच्याकडे मूर्ती आहे माता महालक्ष्मीची, चांदीची असेल, तांब्याची असेल, जी कुठली असेल किंवा पितळेची असेल, कुठली पण असेल, तर त्या मूर्तीवर जर तुम्हाला अभिषेक करायचा तर अभिषेक नक्कीच या दिवशी करा. श्री सुक्तम सोळा वेळेस पठण करून किंवा एक वेळेस जरी पठण करून तुम्ही अभिषेक केला तरी सुद्धा चालेल. पंचामृताने करा, दुधाने करा किंवा पैच्या पारणे जरी केला तरी सुद्धा चालेल, पण या दिवशी नक्कीच अभिषेक करायला विसरू नका माता महालक्ष्मीच्या मूर्तीवर. आता ना तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ती अभिषेक वगैरे झाला की स्वच्छ आपल्याला ती पुसून स्वच्छ करून आपल्याला ती तिथे स्थानापन्न करायची आहे. मग तुम्ही काय करायचं आहे, सुरुवातीला फोटो तर फोटो मांडून घ्या, हळद कुंकू अक्षता आपण तिथे वाहिल्यानंतर फुल अर्पण केल्यावर तुम्हाला तिथे अत्तर लावायचं आहे. अत्तर लावून झाल्यानंतर तुम्हाला फोटोच्या पुढेच तुम्हाला काय करायचं, तांदळाची रास करायची आहे किंवा गव्हाची रास करा छोटीशी, तर हळद कुंकू टाकायचं आहे. अष्टदल त्या गव्हावर किंवा तांदळावर जर काढता आलं तर अतिशय उत्तम. त्याच्यावर तुम्हाला कलश स्थापित करायचा आहे. तर हा कलश जो आहे तो पाण्याचा कलश स्थापित करायचा नाही वरदलक्ष्मी व्रतामध्ये, तो थोडा वेगळा आहे. तर तो जो तांब्याच तांब्या आहे त्याच्यामध्ये पाणी न भरता तुम्हाला त्याच्यामध्ये पूर्ण त्याच्या तांब्याचा जो काही गळा असतो त्या गळापर्यंत तुम्हाला पूर्ण तांदूळ भरायचे आहेत. त्याच्यामध्ये एक रुपयाचं नाणं सुपारी टाकायची आहे आणि त्याच्यावर तुम्हाला एक पूर्ण श्रीफळ जे नारळ आहे ते तुम्हाला त्याच्यावरती ठेवायचं आहे. आणि तुम्हाला त्या ता जे तांबे आहे ते तांब्यावरती तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे सुरुवात समोर बरोबर, आणि चारही दिशेला तुम्हाला किंवा पाच दिशेला तुम्हाला हळद कुंकाचे पट्टे ओढून घ्यायचे आहेत. ही झाली गोष्ट. हे झाल्यानंतर तुम्हाला जे काही श्रीफळ आहे, आता आपण माता वैभवलक्ष्मी जे वेळेस आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये जे काही आपण व्रत करतो प्रत्येक गुरुवारी, त्यावेळेस बघा छान आपण त्या नारळाला श्रीफळाला नटवतो, मुकुट वगैरे लावतो, आपण वस्त्र परिधान करतो, त्याप्रमाणे तुम्हाला त्या दिवशी करता आलं वरदलक्ष्मी व्रताच्या दिवशी तर नक्कीच करा. नटवा छान असं देवीचं रूप तिथे छान असं खुलून आलं पाहिजे, याप्रमाणे तुम्ही त्या श्रीफळाला तुम्ही नटवू शकता छान प्रकारे. नाही तुम्ही वेणी वगैरे तिथे अर्पण करायची आहे, गजरा तुम्ही तिथे अर्पण करायचा आहे, लाल गुलाबाचं फुल तर लाल गुलाबाचं फुल तिथे ठेवू शकता तुम्ही. ह्या सर्व गोष्टी तर करायच्या आहेत. आता ते झाल्यानंतर तुम्हाला माहिती असेल की प्रत्येक पूजा असेल, प्रत्येक कुठलं घरामध्ये शुभ करायचं त्यावेळेस आपण गणेश गणपती बाप्पांची गणेशाची नक्कीच आपण स्मरण करत असतो. तर या पूजेमध्ये देखील आपल्या गणपती बाप्पाची देखील स्थापना करायची आहे. तर काय करायचं, कलशाच्या पुढे दोन विड्याची पानं ठेवायची, त्याच्यावर तुम्हाला गणपती बाप्पाची मूर्ती ठेवायची आहे. जर तुम्हाला गणपती बाप्पाची मूर्ती पूजेमध्ये ठेवण्याच्या अगोदर जर अथर्वशीर्षमचं पठण करून अभिषेक करता तर नक्कीच करा. आणि त्यानंतर स्वच्छ पुसून त्यात तुम्हाला जोड पानावरती आंब्याची घ्या किंवा विड्याची घ्या, ती दोन जोड पाने ठेवायची, त्यावर तुम्हाला अक्षता ठेवायचे आहेत, हळद कुंकू टाकायचं आणि गणपती बाप्पाची मूर्ती ठेवायची, लाल फूल ठेवायचं आहे, गुळ खोबऱ्याचं नैवेद्य तिथे दाखवायचं आहे, दुर्वा दुर्वा तुम्ही तिथे ठेवू शकता. सोबतच बाजूच्या दोन जोड पानावर जर तुमच्याकडे मूर्ती असेल माता महालक्ष्मीची तर नक्कीच तुम्ही त्या जोड पानावर त्याचप्रमाणे जशी गणपती बाप्पा ठेवली आहे त्याप्रमाणे तिथे ती मूर्ती ठेवायची आहे माता महालक्ष्मीची आणि तिथे तुम्हाला लाल फूल अर्पण करायचं आहे आणि सोबतच तुम्हाला हळद कुंकू तिथे अर्पण करायचे आहे. हे सर्व झाली पूजा मांडणी. आणि या दिवशी तुम्हाला नैवेद्य म्हणून खीर दाखवायची आहे. माता महालक्ष्मीला खीर ही खूप जास्त प्रिय आहे. पांढऱ्या ज्या काही गोष्टी असेल त्या तुम्ही नक्कीच त्यामध्ये दाखवू शकता. पांढरा पेढा असेल, पण खिरीला जास्त महत्त्व आहे. नक्कीच त्या दिवशी शेवयाची करा, मखाण्याची करा, तांदळाची करा, पण नक्कीच किंवा रव्याची करा, पण या दिवशी नक्कीच तुम्ही खीर ही त्या नैवेद्यामध्ये दाखवायची आहे म्हणजे आहेच. आता हे झालं पूजा मांडणी, नैवेद्य वगैरे. पण या दिवशी तुम्हाला नक्कीच सांगेल मी वरदलक्ष्मी व्रताची कहाणी जर भेटली तर नक्कीच वाचा. आणि हो, ह्या सगळ्या काही पूजा विधी झाल्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे. आणि हो, हा जो एक दिवसाचं जे काही व्रत आहे त्या दिवशी तुम्हाला सकाळी उपवास करायचा असतो. फल फलहार वगैरे करू शकता तुम्ही. सकाळी दूध असेल, दही असेल, ताक असेल, फळं असेल, ज्यूस असेल फळांचा ते घेऊ शकता. नक्कीच तुम्ही घ्यावा. मी सांगेल की साबुदाणा खाऊ नका, ते खूप जड होतो आणि त्रास पण होतो त्याने. नक्कीच फळं जास्त खाताल तर फळं तुम्ही खाऊ शकता, ते करायचं आहे. आणि संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे, मी तर सांगेल की जी काही वरदलक्ष्मी व्रताची जी काही पूजा मांडली ती सकाळीच करा, जेणेकरून दिवसभर, कारण की एक दिवसाचं हे व्रत असतं, त्यामुळे सकाळी जर मांडली तर दिवसभर आपल्या घरामध्ये माता महालक्ष्मी हे विराजमान राहतील आणि छान घरामध्ये प्रसन्न वातावरण देखील राहील. आता संध्याकाळी पूर्ण आपण अन्न पंचपक्वान्नाचा नैवेद्य करून घ्यायचा. साधी भाजी, चपाती, वरण भात, खीर एखादं किंवा गोड पदार्थ जर आपण केला तर नक्कीच करा. ते केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे याचं उद्यापन देखील संध्याकाळीच करायचं असतं. अन्नाचा नैवेद्य वगैरे दाखवून घ्यायचा. ते झाल्यावर परत संध्याकाळी आरती वगैरे करायची आणि एखादी सवाष्ण, एक सवाष्ण असेल किंवा पाच सवाष्ण जर तुम्हाला भेटल्या तर त्यांना घरी बोलवायचं, हळद कुंकू लावायचं. त्यांना जर तुम्हाला ब्लाऊज पीस, त्याच्यावरती श्रीफळ वगैरे ओटी भरता आली, साज शृंगाराचं एखादं सामान जर त्यांना तिथे देता आलं तर अतिशय उत्तम. पाच नाही भेटत तर एक तरी नक्कीच बोलवा. घरामध्ये गोड दूध असेल तर ते खिरीचं नैवेद्य ते त्यांना खायला द्या. माता महालक्ष्मीचे रूप म्हणूनच तुम्ही ते त्यांना सगळं काही तुम्हाला ते मान सन्मान करायचा आहे देवी त्या सवाष्ण स्त्रीचा. तर तुम्ही गजरा द्या, साज शृंगारामध्ये मेहंदीचा कोन असेल, बांगड्या असतील, एखादा रुमाल असेल आणि एखादा श्रीफळ किंवा केळ पण तुम्ही त्याच्यामध्ये ओटीमध्ये ते देऊ शकता, ब्लाऊज पीस सकट, किंवा तुम्ही हातामध्ये फक्त साज शृंगाराच्या वस्तू जरी दिल्या तरी सुद्धा चालेल. पण यथाशक्ती मान सन्मान त्या सवाष्णाचा करायचा आहे आणि ते तुम्हाला नक्कीच त्या दिवशी करायचं आहे. एखादी तरी सवाष्ण घरामध्ये हळदी कुंकाला नक्कीच त्या दिवशी बोलवायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे पूर्ण व्रत पार पाडायचं आहे. आणि संध्याकाळी मग ते माता म्हणजे जी सवाष्ण येऊन गेली की त्यानंतर तुम्ही मग जे काही अन्नाचं नैवेद्य दाखवलं आहे ते तुम्ही स्वतः नैवेद्य म्हणून घ्यायचं आहे, घरातलं पण सगळ्यांना थोडं थोडं म्हणून द्यायचं आहे आणि मग उपवास तुम्ही सोडायचा आहे. अशा प्रकारचं हे एक दिवसाचं व्रत आहे. आणि हो, सांगेल मी तुम्हाला अजून एक गोष्ट, जर तुम्हाला माता महालक्ष्मीची देखील ओटी भरायची असेल तर तुम्ही त्या पूजेजवळ तिथे त्यांची ओटी भरू शकता. त्याच्यानंतर जर तुम्हाला नंतर तुम्ही एखाद्या दिवशी कुठे देवी माता महालक्ष्मीचं एखादं मंदिर असेल तिथे जाऊन तुम्ही ते ओटी ठेवून येऊ शकता. तशा पद्धतीने तुम्ही करू शकता. सोबतच या दिवशी मनोभावे श्रद्धेने हे सगळं व्रत करा. खरंच सांगते, वर्षभर अखंड लक्ष्मी घरामध्ये नांदते. खूप लोकांचा दांडगा अनुभव आहे, घरामध्ये सुख समृद्धी नांदते. आणि सोबतच या दिवशी ज्या काही सेवा करायच्या सेवा सुद्धा मी तुम्हाला सांगते आहे. या दिवशी माता महा महालक्ष्मी अष्टकम असेल, नंतर लक्ष्मी म्हणजे म्हणतात ना सहस्त्रनामावली जी आहे माता महालक्ष्मी, ती सुद्धा तुम्ही या दिवशी पठण करा. पण तुम्हाला या दिवशी जास्तीत जास्त तुम्हाला जर तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला जास्तीत जास्त पठण करता तर ते जास्तीत जास्त प्रमाणात करा तुम्ही. नक्कीच त्याचा काय होईल, ती एक प्रभावी सेवा आहे माता महालक्ष्मीची, एकदम स्तुती सांगितलेली आहे. त्यामुळे तुम्हाला सांगते की अकरा वेळेस असेल आणि श्री सुक्तम सुद्धा तुम्ही जास्तीत जास्त वेळेस या दिवशी पठण करा. आणि अजून एक गोष्ट, विष्णू सहस्त्रनाम सुद्धा या दिवशी पठण करायला, व्यंकटेश स्तोत्र पठण करायला विसरू नका. कारण की ज्या घरामध्ये श्री हरी विष्णूंची पूजा होते, सेवा अर्चा होते, त्या घरामध्ये माता लक्ष्मी आपोआपच विराजमान होते. कारण की माता महालक्ष्मीला स्वतःच्या सेवेपेक्षा नक्कीच आपल्या म्हणजे श्री हरी विष्णूंची पूजा अर्चा जास्त प्रिय असते. म्हणून नक्कीच या दिवशी माता महालक्ष्मीच्या सोबत विष्णूंची सुद्धा पूजा अर्चा सेवा करायला विसरू नका. तर अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने करायचं आहे. एक दिवसाचं व्रत आहे पण अत्यंत प्रभावी आहे, नक्कीच करायला विसरू नका. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. shreeswamisamartha.